हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. ब्रेड आणि अंडा हे दोन्ही मिक्स करून आहे ना छान असा पोटभरीचा वेगळ्या पद्धतीने ना नाश्ता बनवणार आहे. आणि हा नाश्ता आहे ना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आहे ना सगळेच आवडीने खातील. तर इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ना आपण आता अंडी फोडून घेऊयात. 2 अंडी आहेत ना ह्याच्यामध्ये फोडून घेतली आहेत, पाहू शकता. आणि 2 अंडी आहेत ना दुसऱ्या एका वाटीमध्ये मी फोडून घेतलेत. आणि जे वाटीमध्ये अंडी आपण फोडलेले आहेत ना त्याचा जो पिवळा भाग असतो ना, आतला बलक असतो ना, तो आपण सेपरेट काढून घ्यायचा आहे. पाहू शकता ह्या पद्धतीने ना. आणि बाउलमध्ये जी अंडी आपण फोडलेली होती ना ते छान अशी आहेत ना फेटून घ्यायचे आहेत. एकूण 4 अंडी घेतलेली आहेत मी. छान व्यवस्थित असं आहे ना आपण हे फेटून घ्यायचं आहे. आता इथे मी ब्रेड घेतलेला आहे, ब्राऊन ब्रेड आहे. आता जे फेटून घेतलेला अंडा आहे ना त्याच्यामध्ये आपण ब्रेड टाकायचा. आणि आता जे 2 अंडी आपण फोडून घेतलेली सेपरेट ते हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. अगोदर 2 ब्रेड टाकलेले, आता एक टाकते. आणि छान असं आहे ना आपण हे ब्रेडमध्ये ना अंडा आणि ब्रेड आहे ना छान असं ह्याचं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे आणि खूप छान अशी आपली ही रेसिपी होते आणि पौष्टिक आहे आणि हेल्दीही आहे. आणि आपण नेहमीच अंड्याची भुर्जी, आमलेट असं बनवत असतो, तर ब्रेकफास्टसाठी आहे ना तुम्ही हेही करून बघा. ह्या पद्धतीने नाश्ता खूप सुंदर होतो. पाहू शकता छान असं ब्रेड आहे ना आपला, ब्रेड आणि अंडा मस्त असं एक बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटोच्या बिया काढायच्या आणि मग टोमॅटो टाकायचा, हळद टाकायची, धना पावडर, घरी बनवलेली चटणी. तुम्ही इथे मिरचीही वापरू शकता, पण लहान मुले खाणार आहेत त्याच्यामुळे मी मिरची नाही टाकली. आणि इथे मी काळी मिरी पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं हे ना मिक्स करून घ्यायचं. पाहू शकतो खूप सुंदर असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. व्यवस्थित असं आहे ना एक जीव करून घेऊयात.
आता इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती ना थोडंसं तेल टाकूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अजिबात तेलकट किंवा जास्त तेल अजिबात लागत नाही आपल्याला ह्या रेसिपीसाठी, त्याच्यामुळे अजूनच हेल्दी आहे. आणि छान असं आहे ना त्याच्यावरती आपण आपल्याला जेवढं एक पळी आहे ना असं बॅटर टाकून घेऊयात. आणि 3-4 मिनिट झाले, गॅस मिडियम ठेवायचा, 3-4 मिनिट झाले की पलटी करून घेऊयात. बघू शकता किती सुंदर असं दिसतंय आपलं, खूप सुंदर असा आपला ब्रेकफास्ट होणार आहे. आणि छान असं दोन्ही साईडून अलटी पलटी करून आहे ना छान असं आपण हे भाजून घ्यायचं. पाहू शकता किती सुंदर असं झालेलं आहे. आता ह्याच पद्धतीने दुसरं बनवणार आहे. व्यवस्थित असं आहे ना छान टाकून घ्यायचं. 2-3 मिनिट झालं की पलटी करून घ्यायचं. थोडंसं तेल टाकणार आहे आणि छान असं भाजून घ्यायचं. आणि दुसऱ्या साईडून आहे ना आपण उलटण्याने ना ह्या पद्धतीने ना थोडेसे ना कट हे करून घ्यायचं. आणि जे आपण 2 बलक ठेवलेले होते ना अंड्यामधले जे पिवळा भाग असतो तो ह्याच्यावरती टाकायचा. त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी काळी मिरी पूड टाकायची आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि वरती झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटसाठी ना छान असं वाफवून घ्यायचं. खूप सुंदर लागतं हेही आपल्या. तुम्हाला असं पाहिजे असेल तर असंही करू शकता किंवा प्लेनही करू शकता, पण हे ह्या पद्धतीनेही छान लागतं आणि दिसायलाही बघू शकता किती सुंदर दिसतंय. आणि छान असं आपण ह्याच पद्धतीने सगळं करून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.